आता ही जी आपल्या आजूबाजूला रोपं आहेत ही सर्व चंदनाची रोपं आहेत.
अच्छा अच्छा
आता ही जी रक्तचंदनाची रोपं आहेत हे साधारण वर्षभर जुनं रोप आहे.
अच्छा ओके
साधारण याची अडीच ते तीन फूट उंची आहे. तर सध्या जर तुम्हाला अजून जर कमर्शियली कोणती लागवड करायची असेल तर आपल्याकडे सुपारी आहे. सुपारीमध्ये एक मोहितनगर जात आहे, ती खूप चांगली आहे.
अच्छा ओके ओके.
शिवाय नारळ आहेत आपल्याकडे. नारळामध्ये आपल्याकडे प्रताप नारळ आहे.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असेल नंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलवर बरेचसे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत असतो आणि आजचा देखील व्हिडिओ हा असाच प्रकारचा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. मित्रांनो, एक उत्पन्नाचं साधन म्हणून आपण ज्या लागवडीकडे बघू शकतो अशी चंदन आणि रक्तचंदनाची लागवड आपल्या कोकणामध्ये केली जाऊ शकते आणि याच संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि हा जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार दादा, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या अगोदर नर्सरीचे बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, पण आज आपण एक वेगळा नर्सरीचा व्हिडिओ बनवणार आहे. तो म्हणजे जर कमर्शियल वेने मला जर लागवड करायची असेल, पुढच्या पंधरा वीस वर्षानंतर मला याचं उत्पन्न पाहिजे असेल तर आपण या कोकणामध्ये कोणत्या प्रकारच्या झाडांची लागवड करू शकतो या संदर्भातली मला माहिती जाणून घ्यायची आहे. जसं आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी किंवा आपल्या भविष्यासाठी बँकेमध्ये एफ डी करतो, त्याच पद्धतीने जर आपण या झाडांची लागवड केली तर आपल्याला पुढच्या पंधरा वीस वर्षात पंचवीस वर्षात चांगलं उत्पन्न मिळू शकतं आणि त्या अनुषंगानं आजचा आपण हा व्हिडिओ बनवतोय.
बरोबर.
तर आपल्या या कोकणामध्ये आपण कुठल्या झाडांची अशा प्रकारे लागवड करू शकतो?
तर सगळ्यात आधी तुमचं आपल्या या आर्या ॲग्रो फार्म नर्सरीमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you.
तर जसं तुम्ही म्हणताय ना की जास्त उत्पन्न म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये तुमच्या मुलांसाठी चांगलं उत्पन्न देणारी झाडं लावायची असतील तर तुम्हाला चंदन आणि रक्तचंदन हे दोन चांगले ऑप्शन आहेत.
अच्छा
कारण याची लागवड ही आपल्याकडे सहसा कोणी करत नाही, पण हे तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला अतिशय खूप चांगला प्रॉफिट देणारं हे झाड आहे चंदन आणि रक्तचंदन.
अच्छा अच्छा
तर सध्या आपल्याकडे त्याची रोपं देखील अवेलेबल आहेत.
ओके. चंदन आणि रक्तचंदन ह्याची जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा बरेच लोकांना प्रश्न असतो की याची आपल्याला तोड करता येत नाही किंवा त्याची परमिशन लागते, तर या संदर्भातली परमिशन कुठे आणि कशा प्रकारे मिळते?
सगळ्यात आधी सगळ्या बऱ्याच लोकांचा गैरसमज असा आहे की चंदन लागवडीसाठी परमिशन लागते, तर त्याला परमिशन लागत नाही. जर तुम्ही समजा लागवड केली तर त्याची तुम्हाला नोंद आहे ती सातबाऱ्यावर करावी लागते.
अच्छा,
समजा सातबाऱ्यावर तुम्ही नोंद केली त्यानंतर तुम्ही त्याची तोडणी करू शकता. जर नोंद नसेल तर तुम्ही तोडणी करू शकत नाही.
ओके.
त्यामुळे लागवडीनंतर त्याची नोंदणी करणं हे खूप आवश्यक आहे.
ज्या जमिनीमध्ये आपण लागवड करू त्या जमिनीच्या सातबारावर जेव्हा लागवड करू तर किती झाडं लावली आहेत त्याची नोंद आपल्याला सातबारावर करायची आहे.
बरोबर बरोबर. नोंद करावी लागेल आपल्याला.
आणि तोडणीच्या वेळेला काय प्रोसेस असते?
तोडणीच्या वेळी आपल्याला वन जे आपले फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्याच्याकडनं आपल्याला परमिशन घ्यावी लागते की आम्ही ही झाडं आम्ही तोडतो, याची आपल्याकडे नोंद आहे. जर नोंद असेल तर तुम्हाला ते फॉरेस्ट डिपार्टमेंट तुम्हाला त्याची परमिशन देईल.
ओके, नक्कीच. तर आता आपण जाणून घेऊया की रक्तचंदन आणि चंदन ही झाडं कशी आहेत, कुठल्या प्र कुठे लागवड करावी किंवा किती उत्पन्न यातून मिळेल याची संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया.
नक्की नक्की, चालेल चालेल.
नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं Malvani Life यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार,
आपण चंदन आणि रक्तचंदनाची माहिती जाणून घेण्या अगोदर तुमच्या ओळखीने या व्हिडिओला सुरुवात करूया.
माझं नाव चिन्मयी चंद्रशेखर भिसे. मी आर्या नर्सरीमध्ये मॅनेजर आहे आणि माझं शिक्षण बी एस सी ॲग्रिकल्चर के झालेलं आहे.
अच्छा, तर ताई आता जी आपण रोपं बघतोय तुमच्या आजूबाजूला आहेत, ही कुठल्या प्रकारची रोपं आहेत?
आत्ता आपण या चंदनाच्या रोपांमध्ये उभ उभे आहोत की ज्यांची वाढ साधारणपणे एक वर्ष झालेली आहे, की जी तुम्ही तुमच्या तुम्हाला जर का प्लांटेशन करायचं असेल तर तुम्ही ती पूर्ण करू शकता.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे एक वर्षाच्या रोपापासून आपण जी प्लांटेशन करतो ती रोपं तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
हो,
साधारण आजच्या तारखेला या रोपांची किंमत काय आहे?
साधारण आता ही यांचा रेट दीडशे रुपये चालू आहे.
अच्छा
तुम्हाला जर का कमी उंचीची पाहिजे असतील तर ती सुद्धा आमच्या नर्सरीमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा, म्हणजे आता मला हे कळलंय की आपल्याला जर रोपांची लागवड करायची असेल तर त्या रोपांची आयु साधारण एक वर्षभर असावं लागतं.
हो, हे रोप लागवड करण्याआधी साधारणपणे वर्षभर सेट झालं पाहिजे, तर त्याचा पुढे सेट सेट व्हायला चांगली मदत होते.
अच्छा, ओके. आता मला सांगा की या लागवडीसाठी योग्य काळ कुठला आहे, कुठल्या ऋतूमध्ये आपण ही झाडं लावू लावू शकतो?
तर आता चंदन रोपांची लागवड साधारणपणे पाऊस कमी झाला की ऑगस्ट एंडिंगला करायची असते.
अच्छा, ऑगस्ट एंडिंगला आपण ही रोपं लावू शकतो.
हो,
साधारण या रोपांच्या लागवडीसाठी जागा कशी लागते?
आता ही जी रोपं आहे ती तुम्ही डोंगर भाग जो आहे तिकडे तुम्ही लागवड करू शकताय, किंवा आपली रेग्युलर जी चांगली ज्यामधून पाण्याचा निचरा होऊ शकतो अशा जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही याची लागवड करू शकता.
अच्छा, ओके ओके ओके, म्हणजे उताराची जागा साधारण याला लागते, जिथे पाणी साचून राहत नाही अशी जागा याला लागते, कारण मुळात या झाडाला पाणी कमी लागतं.
हो हो, बरोबर.
ओके, आता मला सांगा की साधारण काय अंतरावर ही या झाडाची लागवड होते?
याच्यामध्ये साधारण दहा बाय दहा फुटाचं अंतर ठेवून याची लागवड केली जाते.
अच्छा, आणि साधारण एकरमध्ये किती झाडं लागतात?
अ, एका एकरमध्ये साधारण चारशे झाडांची लागवड तुम्ही करू शकता.
ओके.
तर चंदन हे झाड अर्धपरजीवी असल्यामुळे याच्यासोबत होस्ट प्लांटची लागवड करणं आवश्यक आहे.
अच्छा.
सुरुवातीच्या काळामध्ये याच्यासोबत तुरीची लागवड केली जाते.
ओके.
साधारणपणे तीन ते चार वर्ष ते झाड सेट होईपर्यंत तुरीची लागवड केली जाते.
ओके.
आणि त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळी फळझाडं जी काय असेल ते आवळा असेल, जांभूळ असेल, त्याच्यानंतर
ओके. म्हणजे जी काही फळझाडं आहेत ती आपण त्याच्यामध्ये लावू शकतो.
वेगवेगळी अजून हो, तसंच त्याच्यासोबत तुम्ही साग असेल किंवा करंज असेल, नीम, कडुनिंब असेल तर याची सुद्धा लागवड तुम्ही करू शकता.
ओके. ओके. अच्छा. ओके. म्हणजे याला थोडीशी जी सावली लागते दोन वर्षापर्यंत, तर त्याच्यासाठी आपण होस्ट प्लांट ला लावणं गरजेचं आहे.
हो, त्याच्यासाठी होस्ट प्लांटची आवश्यकता असते.
मग ही जी जंगली झाडं आहेत हे आपल्या जंगलमध्ये पण आपण लावू शकतो.
हो, ही झाडं तुम्ही जंगलामध्ये पण लावू शकता.
जिथे ऑलरेडी आजूबाजूला झाडं आहेत तर तिथे देखील आपण ही झाडं लावू शकतो, बरोबर ना?
हो, लावू शकता.
मला सांगा की साधारण किती वर्षानंतर या झाडाची तोड केली जाते?
साधारणपणे वीस वर्षानंतर हे झाड जे आहे त्याची आपण तोडणी करू शकतो, कारण वीस वर्ष हे त्याला कंप्लीट तयार व्हायला लागतात.
ओके. अच्छा.
तर ते कंप्लीट तयार झालं तर यातून तुम्हाला उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळू शकतं.
अच्छा. साधारण वीस वर्ष आपल्याला प्लांटेशन करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण तोड करू शकतो.
हो, येस.
आता जेव्हा आपण तोड करतो त्यावेळेला आजचा साधारण रेट काय मिळतो आपल्याला?
आजचा याचा साधारण रेट सहा ते सात हजार रुपये पर के जी आहे.
सात सहा ते सात हजार रुपये पर के जी आहे.
हो, सहा ते सात हजार पर के जी आहे.
ओके.
काही वर्षांनी याचा रेट परत वाढूही शकतो.
नक्कीच, म्हणजे वीस वर्षानंतर त्याचा रेट नक्कीच थोडा जास्त असेल.
हो, हां, नक्कीच थोडा जास्त असेल.
आणि या झाडांमधनं साधारण किती किलो आपल्याला लाकूड मिळू शकतं?
आता ह्या झाडांमधून साधारण आपण वीस वर्षांनी तोडणी करणार, मग पंचवीस ते तीस किलोच्या आसपास आपल्याला त्यामधून गाभा मिळू शकतो.
ओके. अच्छा. ओके. म्हणजे साधारण जर बघायला गेलं तर प वीस वर्षानंतर आपल्याला पाच करोडचं उत्पन्न कसंही मिळू शकतं एक एकरामध्ये.
हो, वीस नक्की.
नक्कीच. तर आता आपण ही जी चंदनाची माहिती घेतली, आता आपण रक्तचंदनाची माहिती जाणून घेऊ.
हो.
तर कल्पेश, आपण ताईंकडनं चंदनाची माहिती जाणून घेतली, आता आपण थोडं रक्तचंदनकडे वळूया.
बरोबर.
तर साधारण रक्तचंदनाची जी लागवड करायची असेल तर त्याची आयु मर्यादा किती, म्हणजे किती वर्षाचं रोप लागतं?
अ, तर आता जी आपली ही रक्तचंदनाची रोपं आहे ते साधारण एक अ, वर्षभराचं रोप आहे.
अच्छा. ओके.
साधारण याची अडीच ते तीन फूट याची उंची आहे आणि हे लागवडीसाठी उत्तम आहे.
अच्छा. ओके. तर साधारण या आता रोपाची काय किंमत आहे?
आता हे तीनशे रुपयाचं रोप आहे.
अच्छा.
याची लागवड तुम्ही आता जून महिन्यामध्ये करू शकता.
ओके. म्हणजे जसं आपण ऑगस्टमध्ये चंदनाची लागवड करतो तसं पावसाच्या सुरुवातीला आपण रक्तचंदनाची लागवड करू शकतो.
बरोबर. लागवड करू शकतो, करू शकतो.
ओके. साधारण जमीन कशी लागते या लागवडीसाठी?
अ, ह्याला पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन लागते.
अच्छा.
उतरती जमीन असेल तर उत्तम, किंवा जे जंगल आहेत आपल्याकडची तर त्याच्यामध्ये लागवड केलेली कधीही उत्तम.
ओके. ओके. ओके.
त्यामुळे तुम्हाला हे आधी सलग लागवड हे करू शकतो. साधारण दहा फुटाचं आठ फुटाचं अंतर ठेवून सलग लागवड पण याची करू शकतो आपण.
अच्छा. ओके. दोन झाडांमधलं अंतर आपल्याला आठ ते दहा फूट ठेवायचं आहे.
दहा फूट. हो हो हो.
जसं आपण चंदनामध्ये होस्ट झाड लावतो तसं ह्याच्यामध्ये लावायची गरज असते?
तसं फारशी काही गरज नाही, परंतु तुम्हाला आंतरपीक म्हणून तुम्ही इथे आवळा असेल किंवा समजा तुम्ही साग लावत असाल किंवा तुम्हाला अजून कुठली इतर झाडं लावायची, आंबा असेल किंवा नारळ असतील, तुम्ही लावू शकता, त्याला प्रॉब्लेम कुठलाही येत नाही त्याच्यात,
ओके ओके ओके. अच्छा, तर आपण ती पण झाडं लावू शकतो, पण तशी गरज लागत नाही.
लावू शकतो, तशी गरज लागत नाही. पण लावलेलं उत्तम, जेणेकरून कसं ही झाड मोठं होईपर्यंत त्यांना तुम्हाला त्यातून उत्पन्न घेता येतं दुसऱ्या झाडापासून.
ओके ओके म्हणजे साधारण आपण एकरामध्ये चारशे झाडं ही देखील लावू शकतो.
चारशे झाडं लावू शकतो. हो हो.
आता मला सांग की जेव्हा वीस वर्षानंतर आपण ह्या लाकडाची तोड करणार तर त्यावेळेला साधारण याचा रेट काय मिळतो आपल्याला?
बघा, आजच्या दिवशी जर तुम्ही लाकूड जर याचा रेट पाहत असाल तर साधारण एक पाच ते सहा हजार याचा प्रति किलोचा रेट आहे.
ओके. अच्छा.
साधारण तुम्हाला अजून वीस वर्षांनी चांगला चांगला रेट मिळू शकतो याचा.
ओके. आणि साधारण याच्यामध्ये वीस वर्षानंतर किती किलो आपल्याला लाकूड मिळतं विक्रीसाठी?
साधारण तुम्हाला जो आतला गाभा जो असतो साधारण पंचवीस तीस किलोचा तुम्हाला एक गाभा तुम्हाला एका झाडापासून मिळतो चांगला.
एक एक म्हणजे साधारण करोडोचं उत्पन्न आपण एकरामध्ये याचं देखील घेऊ शकतो.
नक्की नक्की. हो हो हो, घेऊ शकतो.
पण पंधरा वीस वर्षानंतर वीस वर्षानंतर जेव्हा आपल्याला तोड करायची असेल तर त्यावेळेला परमिशन घ्यावी लागते?
त्यावेळेला तुम्हाला परमिशन घ्यावी लागेल.
अच्छा,
त्यासाठी तुम्ही ज्यावेळी लागवड कराल त्यावेळी तुमची सातबाऱ्यावर याची नोंद झालेली पाहिजे.
जसं मगाशी तू सांगितलंस तर सुरुवातीलाच पहिली नोंद करा आणि आपण लावलेली झाडं आपण परमिशनने तोडू शकतो.
हो, मगाशी मी तुम्हाला म्हटलं नोंद नोंद करणं गरजेचं आहे. तोडू शकतो, बरोबर.
दोघांनी खूप चांगली माहिती दिली आपल्याला चंदन आणि रक्तचंदनाबद्दलची. या व्यतिरिक्त अधिक माहिती जर कोणाला जाणून घ्यायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर तुमच्याशी संपर्क करू शकता.
हो,
Raktchandan आणि चंदन या व्यतिरिक्त आपल्याकडे कुठली कुठली झाडं नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत?
तर वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडंसुद्धा आमच्या नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत.
अच्छा.
याशिवाय फळझाडांमध्ये जाम आणि जामाचे प्रकार आहेत, लाल जाम, पांढरा जाम, त्याच्यानंतर व्हेरिगेटेड जाम, मिनिएचर जाम आणि गुलाबजाम असे वेगवेगळे प्रकार उपलब्ध आहेत.
ओके. ओके.
तसंच काळा पेरू आहे, काळा काजू आहे, त्याच्यानंतर पपनस, लिंबू, चिकू, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियन चेरी आहे.
अच्छा. ओके. ओके.
त्याच पद्धतीने वेगवेगळ्या जातीचे फणस ही सुद्धा रोपं उपलब्ध आहेत.
अच्छा.
आणि शिवाय रेअरमध्ये असणारी कापूर आणि रुद्राक्ष तसंच हिंग ही सुद्धा झाडं आमच्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत.
अच्छा. ओके.
आणि जर आपण कमर्शियली मोठ्या प्रमाणामध्ये कुठली लागवड जर आपल्याला करायची असेल तर आपल्याकडे सुपारी आहे, आपल्याकडे चांगली मोहितनगर सुपारी आहे जी तुम्हाला चांगलं उत्पन्न देते, जास्त उंचही वाढत नाही, कमी उंचीची आहे ती.
अच्छा. ओके. बरं.
शिवाय नारळामध्ये प्रताप नारळ देखील आहेत, हा देखील तुम्हाला चांगला ऑप्शन आहे जर आपण कमर्शियल लागवड करत असाल तर.
ओके. ओके.
याच्या व्यतिरिक्त फणस आहेत आपल्याकडे, व्हिएतनाम सुपर असतील किंवा मलेशियन ड्रॉप सारखे आपल्याकडे फणस देखील आहेत, आपल्याकडे लागवड देखील केलेली आहे त्यांची.
अच्छा.
याच्या व्यतिरिक्त बांबू पण आहे जे तुम्हाला भविष्यामध्ये चांगलं कमर्शियली उत्पन्न तुम्ही याची घेऊ शकता.
ओके.
बाकी तुम्हाला समजा गार्डनसाठी झाडं पाहिजे असेल तर ती आहे, ती देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत,
अच्छा, तर बरेचसे ऑप्शन्स आपल्याकडे या नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत.
अवेलेबल आहे.
तर तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर ॲड्रेस आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत.
नक्की
पण संपर्क जर इथे येऊन भेट द्यायची असेल तर साधारण टायमिंग काय आपला?
तर आपला टायमिंग साधारण एक आठ ते सहा आपला हा टायमिंग आहे. या टाईममध्ये तुम्ही येऊन इथे झाडं खरेदी करू शकता.
अच्छा अच्छा. सो खूप चांगली माहिती तुमच्या दोघांकडनं मिळाली. तुम्हाला आणि तुमच्या या व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे एक चांगली माहिती तुम्हाला मिळाली असेल. मित्रांनो, जर तुम्हाला भविष्यासाठी किंवा तुमच्या रिटायरमेंट लाईफमध्ये एक चांगली रक्कम तुम्हाला हवी असेल तर आपण नेहमी एफ डी करतो किंवा एस आय पी करतो. त्याच पद्धतीने जर आपण चंदनाची, रक्तचंदनाची जर झाडाची लागवड केली, म्हणजे अगदी वयाच्या पस्तीसव्या चाळीसव्या वर्षी जर आपण या झाडांची लागवड केली एक एकरामध्ये, तर नक्कीच चांगली रक्कम आपल्याला आपल्या रिटायरमेंटमध्ये मिळू शकते. मित्रांनो, ही जी चांगली माहिती आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.